मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक समजल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असल्यानं या सणानिमित्त लागणाऱ्या साखरेचे हार बनवण्याच्या कामाला म्हसवड शहरामध्ये चांगलीच गती आली आहे. म्हसवड शहरात कांबळे बंधू यांचे साखरेचे हार सर्वदूर प्रसिद्ध असून पाडव्यानिमित्त लागणाऱ्या या साखरेच्या हाराला सातारा जिल्ह्यासह सांगली, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यातही मोठी मागणी आहे. पांढरे आणि रंगीबेरंगी साखरेचे आकर्षक हार बनवण्याची सध्या लगबग सुरू आहे. पाडव्याच्या एक महिना अगोदर हे हार बनवण्यास सुरुवात होते. यासाठी नगर येथील कुशल कारागीर म्हसवड येथे एक महिन्यासाठी मुक्कामी राहून हार बनवण्याचं काम करत आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये गुढीपाडवा या सणाला फार महत्त्व असून या सणानिमित्त प्रत्येक हिंदू नागरिक हा आपल्या घरावर गुढी उभारत असतो. तर गुढी ही मांगल्याचं प्रतीक मानलं जाते. या गुढीला साखरेचा हार घालण्याची मोठी परंपरा आहे. गुढीपाडव्यापासून नवीन मराठी वर्षाला सुरुवात होत असून वर्षातील पहिलाच मोठा सण म्हणूनही या सणाची विशेष ओळख आहे. तर प्रत्येक मराठी माणूस हा आपला कोणताही नवीन व्यवसाय अथवा शुभ कार्याची सुरुवात याच सणापासून सुरू करण्याचा प्रयत्न करत असल्यानं या सणाचं महत्त्व महाराष्ट्रात सर्वाधिक आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.